आपल्या विलक्षण कलागुणांनी अभिनेत्री, लेखिका, निर्माती आणि दिग्दर्शक असा चौफेर प्रवास करून मनोरंजन विश्वातील अनेक विक्रम आपल्या नावावर नोंदवणाऱ्या कांचन अधिकारी एक अत्यंत वेगळा विषय घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. एका गाजलेल्या सत्यघटनेवरून प्रेरित होऊन त्यांनी जन्मऋण या चित्रपटाची निर्मिती केली आहे. हा विषय प्रेक्षकांच्या हृदयात सखोल रुजवण्यासाठी अत्यंत वेगळं कास्टिंग त्यांनी करून आभाळमाया या मराठी प्रेक्षकांच्या मनात रुंजी घालणारी जोडी अर्थात अभिनेते मनोज जोशी आणि अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी यांची निवड त्यांनी या चित्रपटासाठी केली आहे. शिवाय या चित्रपटाचं ऐंशी टक्के चित्रीकरण हे आपल्या दापोली नगरीमध्ये झालं असून या चित्रपटात मनोज जोशी, सुकन्या कुलकर्णी, तुषार कावळे, अनघा अतुल, सुशांत शेलार यांच्यासह दापोलीमधील स्थानिक कलाकार शशी पेंडसे, विराज जोशी, कपिल पेंडसे, प्रज्ञा करंदीकर, प्रसाद कर्वे, संदीप राजपुरे आणि सिद्धेश शिगवण या कलाकारांनी यात काम केले. तरी आपल्या खेडमधील आनंद सिटी प्राईड चित्रपटगृहामध्ये जाऊन प्रेक्षकांनी या चित्रपटाचा आनंद देखील घेतला आहे.
आता विराज जोशींनी माहिती दिलीच, पण ह्या चित्रपटाचा विशेष जो आहे तो म्हणजे आभाळ मायाची जी गाजलेली जोडी होती मनोज जोशी आणि सुकन्या कुलकर्णी, ते या पिक्चरमध्ये जवळपास चोवीस वर्षानंतर एकत्र येत आहेत. त्यांचा मुलगा जो आहे तो तुषार कावळे म्हणून करतोय. आत्ताची पिढी आणि मागची पिढी यातलं हे द्वंद्व आहे. जे स्वार्थ विचारांनी वडिलांना आईवडिलांना फसवल्यानंतर त्यांनीच परत उभं राहून त्यांच्या विरोधात जे काही घडवलं आणि आपल्याला न्याय मिळवला त्याचा हा चित्रपट आहे. म्हणजे आता समोर बघा, आपल्या इथे आत्ता इथेच ह्या ह्याला सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांची फिल्म लागलेली आहे, आमची फिल्म लागलेली आहे. दोन्हीचा विचार करता बघितलं तर एकाने आपलं अख्खं आयुष्य मायभूमीसाठी देशोधडीला लावलं असं म्हणायला हरकत नाही. आणि इथे बरोबर विरुद्ध आहे, जी आत्ताच्या पिढीची जी वृत्ती झालेली आहे ती आपल्या स्वार्थासाठी त्यांनी आपल्या आईवडिलांचं आयुष्य देशोधडीला लावलं. हा विरोधाभास जो आहे तो आणायचा आता मी समोर बॅनर बघितल्यानंतर माझ्या पटकन लक्षात आलं. पण त्यावेळेला सुद्धा ह्या आईवडिलांनी खचून न जाता त्यांच्या मित्राच्या साह्यानं, जे मी कॅरेक्टर करतोय वसंत सोमण, तो त्यांचा काय म्हणायचं त्याला सपोर्ट आहे, त्यांनी मिळून त्या सगळ्या अन्यायाविरुद्ध लढा दिला आणि त्यांना आवश्यक तो न्याय मिळवला. आत्ताच्या खरंच आईवडिलांनी या न्यायाबद्दल, याचाच अर्थ या कायद्याबद्दल जे काही सुविधा झालेल्या आहेत त्याच्याबद्दल पूर्ण माहिती घेऊन ठेवण्याची आता गरज झालेली आहे. आणि मुलांनी सुद्धा विचार करायला हरकत नाही की जे आपले मायबाप आहेत ज्यांच्यामुळे आपण हे जग पाहिलं त्यांच्या विरोधात इतकं लांछनास्पद वर्तन आपण करावं का?
या दोन्ही गोष्टींच्या दृष्टीने मागची पिढी जे आईवडील आहेत ते आणि जी आत्ता नवीन तरुण मंडळी आहेत, मुलं आहेत, त्या दोघांनीही हा चित्रपट बघणा बघण्यासारखा आहे. उत्तम कथा आहे, उत्तम मांडणी आहे आणि सगळे दिग्गज कलाकार आहेत. त्या सगळ्यांचा अभिनय नेहमीप्रमाणे सुंदर झालेला आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की आपल्या कोकणात शूट झालेला, निर्माण झालेला, आपल्या निसर्गाचं सर्वदूर प्रदर्शन करणारा, आपल्याकडचं जे कोकण म्हणतो आपण त्याचं प्रदर्शन करणारा हा चित्रपट आहे. त्याला आपल्या कोकणातनं सुद्धा भरभरून प्रसिद्धात द्या. धन्यवाद.
मराठी चित्रपट रिलीज झालेला आहे. कांचन अधिकारी ब्रदर्स लेखक आणि दिग्दर्शिका, गणेश फिल्मनी तो निर्मित केलेला आहे. नात्यांच्या ओलाव्यावरती आणि एकंदरीत नातेसंबंधांवरती करेक्ट भाष्य करणारा हा चित्रपट आहे. आई वडील, मुलगा, म्हणजे ती पिढी आणि आत्ताची पिढी याच्यावरती संपूर्णपणे हा आधारित चित्रपट आहे. आई वडिलांनी कसं वागावं, मुलांनी कसं वागावं आणि मुलगा चुकल्यानंतर किंवा मुलं चुकल्यानंतर आई वडील किती खंबीरपणे त्याला विरोध करू शकतात, त्या सिस्टीमला कसं विरोध करू शकतात, ह्याचं स्पष्ट उदा स्पष्ट बोलणं ह्या चित्रपटातनं केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही स्थानिक कलाकार, दापोलीतल्या स्थानिक कलाकारांना सुद्धा यामध्ये वाव मिळालेला आहे. तेव्हा माझी सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येक प्रेक्षकांनी चित्रपटगृहात येऊन हा चित्रपट बघा. एक समाज प्रबोधनात्मक हा चित्रपट आहे. धन्यवाद.